Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता मधुभाऊंनी लहानपणीच्या तन्वीचा फोटो बघताच मोठा धमाका उडून सायली ही तन्वी असल्याचे सत्य आता मधुभाऊ समोर आलेले असते. लहानपणी जी सायली रडत रडत मंदिरात आपल्याला मिळाली होती, तिचं अन्नदाते आणि जन्म देणारे आई वडील म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून आपलीच माणसे असल्याचे आता मधुभाऊ समोर आलेले असते. जेव्हा आता सायलीकडून आता अर्जुन आणि सायलीचे फोटो बघण्यासाठी मधुभाऊ हे अल्बम घेऊन त्यांच्या रूममध्ये जातात आणि जेव्हा आता तो अल्बम बारकाईने बघत असताना मधुभाऊ समोर अखेर तो सायलीचा फोटो येतो, तेव्हा आता मोठा धमाका उडून सायली म्हणजे माझी साऊबाळ हीच तन्वी आहे हे सत्य आता मधुभाऊ समोर येताच मात्र इकडे त्याच वेळेस आता प्रियाने भयानक कांड करून सुभेदारांच्या घरी आलेली प्रिया आता कपाटातील डिव्होर्स पेपर कशी कल्पना समोर आणते आणि जेव्हा आता अर्जुन आणि सायली यांचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य कल्पना समोर येते आणि कल्पना आता एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन डिनर डेटवरून घरी आलेल्या अर्जुन आणि सायलीला याचा जेव्हा जाब विचारते, त्याच वेळेस आता मधुभाऊ हा तो फोटो समोर घेऊन येत म्हणतात की तुमच्याच तन्वीला तुम्ही बाहेर काढता का? आणि मधुभाऊचा तो प्रश्न ऐकून आता खऱ्या सत्याचा जेव्हा पूर्णाजी समोर उलगडा होतो तरीसुद्धा मधुभाऊ खोटं बोलतात आणि हा फोटो माझा आहे असे म्हणणाऱ्या प्रियाला आता पूर्णाजी अशी कोणती परीक्षा घेते आणि त्या परीक्षेत आता प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र खोटे तर सायलीच्या पायावरील तुळशीपत्र खरे असल्याचे पूर्णाई कशी हुशारीने समोर आणते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधुभाऊ हे आता अर्जुन आणि सायलीचा बड्डे असल्यामुळे आता सगळेजण आता अर्जुन आणि सायलीच्या बड्डेची तयारी करत असतात. त्याच वेळेस मधुभाऊ आता सायलीच्या बेडरूममध्ये येतात आणि आता मधुभाऊंनी तिचा दुसऱ्या दिवशी बड्डे झाल्यानंतर आता सायलीकडे जाण्यासाठी आता परवानगी मागितलेली असते. तेव्हा आता सायली म्हणते की पुन्हा मधुभाऊ तुम्ही जाण्याचा विषय का काढता? आणि लगेच मधुभाऊ म्हणतात की अगं तुमच्या लग्नाचे फोटो बिटो काही दाखव ना साऊबाळा मला. पटकन सायली कपाट उघडते आणि कपाटातील आता त्यांच्या फोटोचा अल्बम सायली आता मधुभाऊंना दाखवत असते. अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचे फोटो आता सायली ही मधुभाऊंना दाखवत मधुभाऊ ते बघत असतात आणि सायलीशी ते फोटो बघत मजेशीर गप्पा मारत असतात.
पण त्याच वेळेस आता अर्जुन तिथे आलेला असतो, तेव्हा जावई बापूंना आता सायलीसोबत बोलण्यासाठी वेळ मिळावा म्हणून मधुभाऊ आता तो फोटोचा अल्बम घेऊन त्यांच्या रूममध्ये बघायला गेलेले असतात. तर इकडे अर्जुन सायली आता प्रेमाने गप्पा मारत असतात आणि आता बाहेर सगळेजण अर्जुन आणि सायलीच्या बड्डेची तयारी करत असतात. कल्पना, पूर्णाजी, अश्विन, प्रताप सगळेजण आता आपापल्या कामात मग्न असतात. तर मधुभाऊ इकडे बेडरूममध्ये असतात. इकडे आता मात्र किल्लेदारांच्या घरी अर्जुन आणि सायलीचा आज बड्डे असल्यामुळे प्रिया ही लगेचच आता सुभेदारांच्या घरी येण्यासाठी आता उत्सुक झालेली असते. मोठ्या उत्सुक कुतूहलाने आता प्रियाने रविराजकडून परवानगी घेतलेली असते आणि ताबडतोब आता अर्जुन सायलीच्या बड्डेमध्ये असं काहीतरी करायचं की सगळा धमाका झाला पाहिजे असे प्रियाने ठरवलेले असते आणि त्यासाठी आता सकाळीच प्रिया ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. इकडे आता अर्जुन आणि सायली प्रेमाने दोघेही आता एकमेकांकडे बघत आता दोघांनाही एकमेकांवरचे असलेले प्रेम समजलेले असते, पण आता फक्त प्रेमाची कबुली देण्याचे बाकी असते आणि त्यासाठी आता अर्जुनने सायलीला प्रपोज करण्यासाठी ज्वेलरी शॉपमधून अंगठीसुद्धा आणलेली असते आणि आता डिनर डेट एका हॉटेलमध्ये आता अर्जुनने अरेंज केलेली असते आणि अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, आज आपला बड्डे आहे, तेव्हा मी तुमच्यासाठी एक रिसॉर्ट बुक केलं आहे आणि तिथे आपल्याला जायचं आहे. ठीक या या वेळेला तुम्ही तिथे पोचा, मी पाठीमागून येतोच, असे म्हणत आता सायली ठरल्या वेळाप्रमाणे अर्जुनचे म्हणणे ऐकून आता डिनर डेटला त्या रिसॉर्टमध्ये जाऊन आता टेबलवर बसून वाट बघत असते. इकडे आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी येताच अर्जुन आणि सायली घरी नसल्याचे प्रियाला समजते आणि त्याचा फायदा उचलून आता प्रिया ही अर्जुनच्या बेडरूममध्ये जाऊन आता अर्जुन सायलीचे ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल बघू लागते आणि त्याच वेळेस आता योगायोगाने कपाट उघडे असल्यामुळे प्रियासमोर ती फाईल येते. पण आता प्रियाने हुशारीने डाव साधलेला असतो. प्रिया म्हणते की ही फाईल मी नाही तर आता स्वतः कल्पना काकू घेऊन जाणार आणि ती सगळ्यांना दाखवणार. तेव्हा आता प्रियाने जाणून बुजून ती फाईल समोर ठेवलेली असते आणि खाली जात आता प्रियाने कल्पनाला काहीतरी कामासाठी आता अर्जुनच्या बेडरूममध्ये पाठवलेले असते आणि ती फाईल समोरच ठेवलेली असते. कल्पना आता ती बेडरूममध्ये जाऊन आता कल्पनाच्या हाताला ती फाईल लागलेली असते आणि ती फाईल उघडताच ही कसली इम्पॉर्टंट फाईल असे म्हणत कल्पना त्या फाईलमधले ते पेपर बघते आणि कल्पनाला मोठा धक्का बसलेला असतो आणि ती फाईल आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल असल्याचे सत्य कल्पनासमोर येत घाबरतच आता कल्पनाला मोठा धक्का बसून कल्पना ही खाली येते. आणि आता इकडे कल्पनाने आता सगळ्यांसमोर अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची ती फाईल आणलेली असते. तेव्हा आता ती फाईल आणि ते पेपर्स बघून पूर्णाई सगट प्रताप, अश्विन सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, दोघांनी मॅरेजचे पेपर बनवून खोटं लग्न केल्याचे सत्य सगळ्यांसमोर आलेले असते. कल्पनाचा तर राग अनावरच झालेला असतो. काही जरी झालं तरी आता अर्जुन आणि सायलीला याचा जाब विचारायचाच असे आता कल्पनाने ठरवलेले असते आणि त्यासाठी आता कल्पना अर्जुन आणि सायली येण्याची वाटच बघत असते. आणि आता इकडे अस्मिता प्रिया खूप खुश झालेली असते आणि आज अर्जुन आणि सायलीचं भांडं फुटलंच आणि आता सगळ्यांसमोर सायलीला या घरातून बाहेर जावं लागणार, यामुळे आता तन्वीसुद्धा खूप खुश झालेली असते. त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली हे घरी येतात, तर आता दरवाजात येताच कल्पनाने अर्जुन आणि सायलीला रागाने म्हणत तिथेच थांबवलेले असते. कल्पनाचा चढलेला तोंडावरचा राग बघून आता अर्जुन सायलीला देखील काय झालं हे कळत नसतं. तेव्हा लगेचच ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आता हातात घेऊन कल्पना ही अर्जुन समोर येते आणि म्हणते की अर्जुन, सायली, आजपर्यंत तुम्ही आमच्याशी खोटं बोलत राहिलात, तुम्ही खोटे लग्न केले आणि आम्हाला फसवलं आणि हे घे तुमचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स. ते आता ऐकताच अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि अखेर आपल्या लग्नाचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य कल्पना आणि सगळ्यांसमोर आलेच. यामुळे आता सायली आणि अर्जुन खूप घाबरलेले असतात. रागाने कल्पना म्हणते की आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून सायली तू हे घर सोडून जाणारच आहे ना, तेव्हा आत्ता जरी हे घर सोडून गेली तरी चालेल आणि अर्जुन तुला सुद्धा आता या घरात जागा नाही असे म्हणत आता कल्पनाने अर्जुन आणि सायलीला त्या घरामध्ये घेण्यासाठी नकार दिलेला असतो. आणि त्याच वेळेस आता प्रिया ही खूप खुश झालेली असते. पण तेवढ्यात आता इकडे मोठा धमाका उडतो आणि इकडे बेडरूममध्ये असलेले मधुभाऊ आता तो अल्बम बघत असतात आणि तो अल्बममधील आता ते सगळे फोटो मधुभाऊनी बघितलेले असतात आणि लहानपणीच्या सायलीचे म्हणजे तन्वीचे ते फोटो बघून मधुभाऊ समोर मोठे सत्य आलेले असते आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य समोर येताच इकडे मधुभाऊ ताबडतोब बाहेर येतात. तर आता अर्जुन आणि सायली हे आता खोटे कॉन्ट्रॅक्टचे लग्न करून घरी आले आणि आता त्यांना घराबाहेर जावे लागत आहे हे आता मधुभाऊच्या लक्षात येऊन ताबडतोब आता मधुभाऊ थांबा असे म्हणत पुढे येतात आणि आता लहानपणीच्या तन्वीचा तो फोटो दाखवत मधुभाऊ पूर्णाईला म्हणतात की जी तुमची तन्वी आहे तिलाच तुम्ही घराबाहेर काढता का? तेव्हा ते ऐकून आता सगळेजण अवाक होऊन मधुभाऊकडे बघू लागतात. तर मधुभाऊ म्हणतात की हो, मी आत्ताच लहानपणीच्या तुमच्या तन्वीचा फोटो बघितला.
आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून सायली असल्याचे सत्य मधुभाऊंनी पूर्णाईला सांगताच मोठा धमाका उडालेला असतो. 22 वर्षापूर्वी जी सायली मला लहानपणी सापडली होती तिचाच हा फोटो असल्याचे सत्य मधुभाऊंनी समोर आणताच मोठा धमाका उडतो आणि त्याच वेळेस आता प्रियाच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि आता मधुभाऊ म्हणतात की मी 22 वर्षापूर्वी याच मुलीला आश्रमात आणले होते, मंदिरात हीच मुलगी रडत रडत आली होती आणि हीच सायली आहे. आणि हा फोटो जेव्हा मला तुमच्या अल्बममध्ये मिळाला आणि तेव्हा मला हे सगळं सत्य समजलं. तर आता पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजीने तोंडाला हात लावलेला असतो. ताबडतोब आता प्रिया म्हणते की काहीतरी करायला पाहिजे, हा म्हाताऱ्याने तर आता आपलं बिंग आणि भांडं फोडलं. ताबडतोब पुढे प्रिया म्हणते की मधुभाऊ, अहो काय बोलताय तुम्ही, आता तुम्ही सुद्धा तुमच्या मुलीला या घरात थारा देण्यासाठी खोटं बोलताय. अहो हा माझा फोटो आहे, माझा काय पुरावा आहे? आणि आता तुमची मुलीला घराबाहेर जावे लागत आहे ना, म्हणून तुम्ही हे सगळं कट रचला आणि सायलीला खोटी तन्वी बनवू राहिलेत. तेव्हा आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की प्रिया, अगं किती खोटं बोलशील, तन्वी बनवून या सगळ्यांना तू फसू राहिली, खरी तन्वी तर माझी साऊ बाळ आहे. तेव्हा आता पूर्णाजीला सुद्धा काय बोलावे आणि काय नाही कळत नसते. ताबडतोब आता पूर्णाजी प्रियाला समोर बोलवते आणि सायलीला सुद्धा. आणि आता लगेचच पूर्णाजी दोघींनाही तिचे पायाचे तळवे उजवा पाय वर करून दाखवण्यासाठी सांगते. तेव्हा आता लगेचच प्रिया ही पुढे येते तर सायलीसुद्धा पुढे येते आणि सायलीला मात्र ते काही कळत नसतं. तेव्हा आता पूर्णाजी दोघींची हे पायाचे तळवे बघताच दोघींच्याही पायावरती तुळशीपत्र असते. पण हुशार पूर्णाजी खूप हुशार असते. बारकाईने आता पूर्णाजीने सायलीच्या पायावरील तुळशीपत्र आणि प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र बघितलेले असते. पण सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची जन्मखूण ही खरी असल्याचे पूर्णाईने एका सेकंदात हेरलेले असते आणि हीच माझी खरी तन्वी असे म्हणत आता पूर्णाईने एक भयानक परीक्षा घेऊन आता मोठा न्याय केलेला असतो आणि सायली हीच तन्वी असल्याचे आता पूर्णाईने समोर आणलेले असते. तेव्हा आता प्रियाचे अजून खूप पुराव्याने आता पर्दाफाश करून सायली हीच आपली नात सून तन्वी असल्याचे सत्य पूर्णाईसमोर येऊन आता मोक्याच्या वेळी लहानपणीचा तन्वीचा फोटो दाखवत सायली हीच तन्वी असल्याचे मधुभाऊ समोर आणताच आता धमाका उडवून रविराजच्या कानावर आता पूर्णाजी कशी ती बातमी घेऊन जाते आणि खऱ्या खोट्याच्या परीक्षेत सायली हीच तन्वी असल्याची कशी सिद्ध करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.